समाजकारण आणि राजकारण या दोन्हीच्या प्रवासातून विकासकारण साध्य होण्याचे दिवस आता कायमचे संपले. हे सुरेश धसांनी फक्त बीड जिल्ह्यालाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला मित्र हो दाखवून दिले. खाण्याचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे, ही मित्र हो पद्धत आहे अलीकडे. हा राजकारणाचा कपटी खेळ आता जनतेपुढे आला आहे. सुरेश धसांनी संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाला एक संधी म्हणून वापरणं हा निर्णय त्यांचा एकट्याचा नाही. जागे व्हा, लक्षात घ्या. त्यांच्या पाठीशी मित्र हो अनेक महामहिम आहेत. मित्र हो, मी रिनेश रंजन. सुरेश धसांचे धाडस कुणामुळे वाढले या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आजचा हा नवीन भाग मित्र हो, कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरणामध्ये अगदी पहिल्या दिवसापासूनच सुरेश धस मैदानात उतरले होते. ज्यांची हत्या झाली ते सरपंच भाजपाचे, भाजपाचे बूथ प्रमुख, हत्या करणारे संशयित आरोपी भाजपाचे कार्यकर्ते. ज्या खंडणीतून ही हत्या झाली त्या खंडणी प्रकरणाचा मुख्य संशयित वाल्मिक कराड हा देखील भाजपाचाच. आणि या वाल्मिकला ज्यांचं अभय होतं म्हणतात ते धनंजय मुंडे देखील सत्ता पक्षाचेच, अर्थात महायुतीचे मुख्य मित्र वाल्मिक. आणि या सर्वांच्या विरोधात जाहीरपणे भाषणं करून न्याय मागणारे सुरेश धस देखील भाजपाचेच. मित्र हो, गेम समजून घ्या. हा, झोपेत राहू नका. आता नाटक लक्षपूर्वक पुढे ऐका. संवेदनशील प्रकरणात लोकांची दिशाभूल करण्यासाठी अजेंडा बघा किती जबरदस्त आहे. हा, तू हे प्रकरण अगदी उचलून धरायचं, अगदी परखड आणि स्पष्ट बोलायचं, शब्द शोधून खोदून पाहून काढायचे आणि असं बोलायचं जसा तू संतोषचा सख्खा भाऊच आहे. तू बोलशील तेव्हा मी निमूटपणे ऐकून घेईल. हा, तुझं मी पूर्ण ऐकून घेतलं असा भास मी लोकांमध्ये निर्माण करीन. नंतर अगदी गंभीर होऊन मी उभा राहील आणि या प्रकरणात कुणीही आरोपी असोत मी कोणाला सोडणार नाही. या पहिल्या वाक्यापासूनच सभागृहाचं नाही तर मित्र हो अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित करून घेईल. त्यानंतर तू निघायचं, हळूहळू खिंड लढवायला पुढे जायचं. सर्वप्रथम मस्साजोगला जायचं, लक्षात घे. कुटुंबाला शांत करायचं, कुटुंबाला शांत केल्यावर गावाची सांत्वना करायची, लोकांना विश्वास येईल असंच बोलायचं, असंच वागायचं. हां, आणि हो, आता थोडे पुढे आता थोडं पुढे सरकायचं, मोर्चे बांधणी तयार करायची. मनोज जरांगेंना जरांगे नाही दादा म्हणायचं. संदीप क्षीरसागर असो किंवा कुठल्याही पक्षाचा नेता असो, जो सोबत येईल त्याला सोबत घ्यायचं. आपल्याला काय, वेळ काढणं हा आपला मुख्य हेतू समजून परखड शब्दांच्या बाणातून न्याय मागण्याची दररोज भाषा करायची. वाटेल त्याच्यावर टीका करायची. लोकांच्या टाळ्या कुठे वाजते आणि कुठे वाजत नाही या दोन्ही गोष्टीकडे मात्र बारकाईने लक्ष ठेवायचं. हां, जिथे टाळ्या जास्त पडतात त्याच दिशेने आपली तोफ तयार ठेवायची. हां, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या मैत्रीची मुंडावळ बांधताना अधिक टाळ्या वाजत असतील तर लक्ष ठेवायचं. हां, धनंजय मुंडेवरच लक्ष केंद्रित करायचं नंतर. हां, त्यांच्या अनेक जुन्या नवीन कथा उखरून शोधून काढायच्या. हां, आता पुढे बसलेल्या जनतेचा कौल बघायचा नेमका कुठे आहे. त्यापैकी अनेक जण पीडित असतील ना, किंवा जुन्या पीडितांचे ते सगळे सोयरे संबंधित नातेवाईक असतील, त्यांना मजा येईल ना. नंतर हळूहळू विश्वास कायम होईल, घट्ट होईल. आणि दररोज ही भाषणं ठोकायची आणि दररोज ही भाषण यात्रा कशी बशी हळूहळू पुढे ढकलायची. मग दिवसांमागून दिवस जाईल, लोकांचा आक्रोश शांत होईपर्यंत. स्वतः शांत राहायचं नाही. धनंजयला मी सांभाळतो, त्याची काळजी तू करायची नाही. बडी मुन्नी, छोटी मुन्नी, मुन्नी की सुन्नी वगैरे असे शब्द डिक्शनरीतून खोदून फाडून काढायचे. एखादा बाण प्राजक्ता माळीवर सोडायचा आणि एखादा करुणा मुंडेवर. वाल्मिकचं नाव जाहीरपणे घ्यायला अजिबात घाबरायचं नाही, मी आहे ना. कारण तो गेला तर जनतेला सुख आणि सुदैवाने सुटला तर पुढच्या निवडणुकीत आपल्याच कामी येणार ते भूत. सकाळी दात घासले की मीडियाच्या माईक पुढेच चहा घ्यायचा थेट, आणि त्यालाही चहा पाजायचा त्या रिपोर्टरला, पत्रकाराला. पुन्हा तीच काडी, तोच गुण वापरायचा. तुला काहीच होणार नाही, मी दिल्लीत बघतो, तू गल्लीत बघ. 2 महिने झाले आता बघ, 2 महिने झाले आता बघ, आक्रोश थोडा थोडा कमी झाला असेल, लक्ष दे. झाला ना? हा, हा आक्रोश कसा शांत करायचा हे आपल्यापेक्षा अधिक कुणालाच ठाऊक नाही. आता धनंजयकडे जा, जा. त्यांच्याकडे सर्वांचा डोळा असल्याने त्यांचे आता डोळे आले आहेत म्हणतात. निमित्त चांगलं आहे. डोळ्यांची विचारपूस करता करता थोडा पुढे सरक आणि जशी प्राजक्ताची माफी मागितली होती तशी धनंजयची माफी माग.
जरी धनंजय मुंडेंना आपलं नाटक माहिती असलं तरी देखील माफी मागावीच लागेल ना, कारण बोलण्याच्या ओघात तुम्ही खूप काही बोलून गेलात मुंडेंना. एवढं नव्हतं सांगितलं बोलायचं. मान्य आहे, भावनेच्या भरात तसे शब्द तोंडात येतात, ते निघाले असतील तोंडातून बाहेर, हरकत नाही. आता पुन्हा मीडिया मागे लागेल, हां, कारण तुम्हाला अंधारात जायला सांगितलं होतं सुरेशधस साहेब, तुम्ही ऐकलं नाही, तुम्ही उजेडात गेलात मुंडेंच्या घरी. आता भोगा, पुन्हा नवीन उत्तर शोधा, तुम्ही शोधा, मी आता तुम्हाला सांगणार नाही, सल्ला देणार नाही, पण हरकत नाही, घाबरू नका. आक्रोश आता चांगलाच कमी झाला आहे. झालं बुवा, एकदाच झालं. हरिओम, शांती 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 शांती. मित्र हो, हे वरील वाक्य कुणी कुणास म्हटले आहे हे तुम्ही ठरवा आणि उत्तर लिहा. मित्र हो, ही नाट्यमय काल्पनिक स्टोरी असली तरी ती तुम्ही तर्काच्या आधारे शोधाल आणि आत्मचिंतन आणि मंथन कराल तर तुम्ही नक्कीच सत्यापर्यंत जाऊन पोहोचाल, ही मला खात्रीच नाही तर मित्र हो ठाम विश्वास आहे, लक्षात घ्या. मित्र हो, साम दाम दंड भेद हा राजकारणाचा मुख्य आधारस्तंभ होता, आहे आणि राहणार. परंतु या सामदाम दंड भेदाचा अर्थ पूर्वीच्या राजकारणात मात्र थोडा वेगळा होता, हे लक्षात घ्या. परंतु आता मध्ये आडवा येणाऱ्याला दाम देऊन संपवणे म्हणजे साम, त्याला संपविल्यानंतर मिळणारी संपत्ती म्हणजे दाम, आणि निर्दोषांना गजाआड पाठविणे म्हणजे दंड. आणि 18 पगड जातींना 18 जागी ठेवून राजकीय पोळी भाजणं म्हणजे भेद. कळलं? सामदाम दंडभेद असा आहे. अशी व्याख्या ही नव्या राजकारण्यांची आहे. ही व्याख्या सामदाम दंडभेदाची सध्या आहे, लक्षात घ्या. मित्र हो, सुरेशधस फसले. सुरेश धसांनी केलेली भूमिका खूप गाजली, खूप गाजली, पण नाटक वेळेच्या आधीच पूर्णपणे खाली पडले. कुणाच्या मरणावर नाही तर कुणाच्या टाळूवरचं लोणी खाण्याची नवी पद्धत सुरेश धसांना भोवली. त्यांनी आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला. मित्र हो, नुकसान सुरेश धसांचं एकट्याचं झालं नाही, सुरेश धसांनी महाराष्ट्राला हरवलं आहे. महाराष्ट्राचा विश्वासघात करणारे अनेक जण इतिहासाच्या पानावर आजही शाबूत आहेत, आपल्या सर्वांना ठाऊक आहे. परंतु त्यात एक नवं नाव सुरेश धसांनी जोडलं आहे स्वतःचं. सुरेश धसांनी या नाटकात केलेल्या भूमिकेचं बक्षीस त्यांना मिळेलच, यात शंका नाही, यात यत्किंचितही शंका नाही. परंतु महाराष्ट्राचा विश्वासघात करण्याने इथला प्रत्येक जण ही केस आज हरला आहे. गंभीर आरोपींच्या वकिलांनी कितीही पैसा कमावला मित्र हो, तरी त्यानंतर तो स्वतःला एक दिवस गमावतो.
शेवटी ज्याचं त्यालाच ठरवायचं आहे, शिवाजी व्हायचं की अफजल खान. मित्र हो, आज मला हा व्हिडिओ तयार करताना दुःख होत आहे, अतिशय वेदना होत आहे, कारण मीच नाही तर अनेक जणांनी सुरेश धसांचे काही दिवसांपूर्वी जाहीर कौतुक केले होते व्हिडिओच्या माध्यमातून, परंतु त्याच सुरेश धसांच्या दुसऱ्या बाजूवर आज असा व्हिडिओ तयार करण्याची वेळ माझ्यावर यावी हे दुर्दैव. असो, शेवटी जे जे होते ते ते पहावे मित्र हो, उगे राहावे. आज या विषयात एवढंच मित्र हो. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्र हो शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.